नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत कापसासारखे सॉफ्ट रवा मेदूवडे. आता आपल्याला डाळ भिजवायची गरज नाही. तुम्ही खूप कमी साहित्यापासून आणि खूप कमी वेळेत तुम्ही हे मेदूवडे तयार करू शकतात. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Rava medu wada बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 वाटी जाड रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकतात. आपण या रव्यापासून उपमा बनवतो तोच मी घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी दही घेतलं. तुम्ही फ्रेश दही पण घेऊ शकतात किंवा आंबट दही असेल तर ते पण चालतं. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतल्या. 9 ते 10 कढीपत्त्याचे पानं अशा प्रकारे कट करून घेतले. अर्धा इंच अद्रकीचा तुकडा किसून घेतला. तुम्हाला हवा असेल तुम्ही चॉप करून पण टाकू शकतात. चवीनुसार मीठ, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, 1/4 टीस्पून बेकिंग सोडा, 1 कांदा चॉप करून घेतला. प्रथम आपल्याला रवा medu wada बनवण्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी ते एक मी बाउल घेतला. आता यामध्ये आपण हा रवा ॲड करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये किसलेली अद्रक ॲड करून घ्यायची. जाड रवा यूज केला medu wada बनवताना तर जाळीदार मेदूवडे तयार होतात. त्यानंतर चॉप केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, बारीक कट केलेला कांदा, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, दही. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जर मेदूवडे बनवायचे असेल आणि डाळ भिजवायला टाइम असेल तर आपण हे इन्स्टंट मेदूवडे लवकर बनवू शकतो सकाळी नाश्त्यासाठी. खूप क्रिस्पी मेदूवडे तयार होतात हे आणि खायला खूप टेस्टी पण लागतात. झटपट तयार होणारी रेसिपी आहे. हे बघा, दही ॲड केल्यामुळे आपलं बॅटर छान सॉफ्ट झालेलं आहे आणि स्मूथ पण झालं. आता यामध्ये 1 ते 2 चम्मच पाणी ॲड करायचं. इथे खूप जास्त पाणी ॲड करायची गरज नाही. आता तुम्ही बघू शकता मेदू वड्यासाठी लागणारं बॅटर रेडी आहे. हे बघा, आता यावर आपण झाकण ठेवूया 5 मिनिटांसाठी, म्हणजे आपला रवा छान फुगेल आणि सेट पण होईल. आता तुम्ही बघू शकता आपला रवा छान फुगलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये बेकिंग सोडा ॲड करून घ्यायचा. ज्यावेळेस आपल्याला मेदूवडे बनवायचे त्यावेळेसच बेकिंग सोडा ॲड करायचा.
त्यानंतर 1 चम्मच पाणी ॲड करायचं यावर आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. बेकिंग सोडा ॲड केल्यामुळे बॅटर आपलं छान फ्लफी बनतं. हे बघा, बेकिंग सोडा ॲड केल्यामुळे आपलं बॅटर किती छान फ्लफी तयार झालं. तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही ते इनो पण यूज करू शकता. आता आपण मेदूवडे बनवायला स्टार्ट करू शकतो. आता आपल्याला मेदूवडे बनवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी एक कटोरी घेतली, त्यावर अशा प्रकारे रुमाल लावून घेतला. आता यावर पाणी लावून घ्यायचं. आता इथे अशा प्रकारे मेदूवड्याचं बॅटर यावर ठेवून घ्यायचं. अशा प्रकारे थोडंसं चपटं करायचं. आता यामध्ये अशा प्रकारे होल पाडून घ्यायचं. इकडे आपलं ऑइल पण छान गरम झालं. आता यामध्ये आपण हा मेदूवडा सोडून घेऊया. हे बघा, तुम्ही कटोरीच्या साहाय्याने सहज मेदूवडा बनवू शकता. मेदूवडे तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, खूप जास्त हाय पण नाही किंवा खूप जास्त लो पण नाही ठेवायची. गॅसची फ्लेम हाय जर असली तर आपले मेदूवडे वरून कलर चेंज करतात पण मधातून कच्चेच असतात. आता या पद्धतीने मी अजून 2-3 मेदूवडे तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता कटोरीच्या साहाय्याने केलेले मेदूवडे आपले तयार झालेले आहे. हे बघा, मेदूवड्याला कलर किती छान आलेला आहे. आता आपण हे मेदूवडे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान मेदूवडे आपले तयार झाले. आता आपण कटोरीच्या साहाय्याने मेदूवडे बनवून घेतलेले आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने बनवून घेणार आहोत मेदूवडे. त्यासाठी भाजी सर्व करायचा अशा प्रकारचा मोठा चम्मच घ्यायचा, याला अशा प्रकारे पलटी मारून घ्यायचं, यावर थोडंसं पाणी लावायचं म्हणजे बॅटर याला चिकटणार नाही. त्यानंतर मेदूवड्याचं बॅटर यावर सेट करून घ्यायचं. अशा प्रकारे थोडंसं चपटं करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपले मेदूवडे कुक होतात.
त्यानंतर छोटंसं होल पाडून घ्यायचं. आता आपला मेदू वडा तयार आहे तळण्यासाठी. हे बघा, तुम्ही या पद्धतीने पण सहज मेदू वडे तयार करू शकता. आता या पद्धतीने मी अजून 2 ते 3 मेदू वडे तयार करून घेणार आहे. मेदू वडा ऑइलमध्ये टाकल्याच्या नंतर इमिजिएटली पलटी मारून घ्यायचा अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता चम्मचच्या सहाय्याने तयार केलेले मेदू वडे पण छान तळून झाले. हे बघा, कलर बघू शकता. आता हे मेदू वडे आपण ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. आता आपण 2 पद्धतीने मेदू वडे तयार करून घेतलेले आहे. आता आपण तिसरी मेथड बघणार आहोत, ती म्हणजे हाताच्या सहाय्याने मेदू वडे तयार करणार आहोत. त्यासाठी प्रथम हाताला पाणी लावून घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर मेदू वड्याचं बॅटर या पद्धतीने हातावर सेट करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये होल पाडून घ्यायचं अशा प्रकारे. आणि ऑइलमध्ये सोडून द्यायचं मेदूवडा. आता हाताच्या सहाय्याने पण मी मेदूवडे तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता हाताच्या सहाय्याने तयार केलेले मेदूवडे पण छान तळलेले आहे, कलर बघू शकता. आता आपण हे मेदूवडे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. इथे मी तुम्हाला 3 पद्धतीने मेदूवडे तयार करून दाखवलेले आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीने तयार करू शकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले इन्स्टंट रवा मेदूवडे तयार झालेले आहे. हे बघा किती सॉफ्ट मेदूवडे तयार झाले. आता मी तुम्हाला एक मेदूवडा तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट आणि जाळीदार मेदूवडा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी सॉफ्ट रवा medu wada तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि असे सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.